कर तुझा काय
अरे मनोगत काय बोलणार आहे, दहा लाखाची गाडी घेऊन त्याच्या लोकांकडे पैशांसाठी आम्ही भीक मागतोय, रस्त्यावरती जगतोय आम्ही.
चहा पिऊ घ्या आमच्या बरोबर. होय ना, वेंगुर्ल्यातला ना माहिती आहे शांत आहे की कसं आहे ते. नमस्कार, मी गंधार साळगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी काल कोल्हापूरला आलेलो, तर काल माझी गाडी भरली नाही, पूर्ण दिवस थांबलो मी आणि आज माझी गाडी लोड झाली आहे, बुकिंग भेटलेली मला. तर गाडी भरून वगैरे मी आता नागाव फाट्याला आलो आहे. नागाव फाट्याच्या थोडंसं पुढे गाडीचे पेपरवर्क वगैरे झालं आहे, सगळे डॉक्युमेंट भेटलेत मला गाडी मालाचे पेपर, आणि आता मी निघालो आहे. माझ्यासोबत अजून दोन गाड्या आहेत, युवराज म्हणून एक मित्र आहे वेंगुर्ल्यातला आणि कुंभार, ते दोघेही पुढे पंपावर थांबलेत. तर चला पटापट तिकडे जाऊया. गाडीत डिझेल टाकायचं फक्त बाकी राहिलं आहे. गाडीचे पेपर झालेत, गाडीचे ग्लास क्लीन करून झाली आहे, आता फक्त डिझेल टाकूया आणि आजचा प्रवास सुरू करूया. आता पावणे सात वाजलेत, बघूया आजचा प्रवास कसा होतोय. बोला गणपती बाप्पा मोरया. आज जरा गाडीमध्ये ना वजन आहे, तरी बाराशे किलो वजन आहे गाडीमध्ये, त्यामुळे गाडी मस्त दाबून अशी बसून चालते मस्तपैकी. आज मी ना हा लोड जो भरला आहे तो कागलला जाऊन भरला, कागलमध्ये एक एम I D C एरियामध्ये भरला आहे. आणि हा लोड रेग्युलर जसा आपला कांदिवली महिंद्राचा लोड आहे <laughs> तर महिंद्रा कंपनीला खाली होणार. तर मागचे जर व्हिडिओ कोणी बघितले असतील ना तर त्यांना माहिती आहे महिंद्रा कंपनी किती वाजता कधी लोड खाली करते. मागची तर मागे तर मी एक भाडं भरलेलं, तीन दिवसांनी माझी गाडी खाली झाली. आता आज आज जो लोड भरलाय ना तो बघूया आता कधी खाली होतोय. पोचणार तर आता हा लवकर गाडी भरली आहे, जवळजवळ आता पावणे सात म्हणजे बऱ्यापैकी लवकर. मागचे तर मी नऊ सव्वा नऊला निघालेलो जेवण वगैरे करून इथून, लेट झालेला. आज तर बऱ्यापैकी एक दोन तास लवकर मी निघालोय, म्हणजे लवकरच पोहोचेन मी कांदिवलीला. तर बघूया कधी खाली होते गाडी आणि आजचा प्रवास एन्जॉय करूया. चला तर आता आपण कामाक्षी पेट्रोल पंपाजवळ पोहोचलोय आणि इथे आपले दोन मित्र आहेत, एक कुंभार आणि एक युवराज. हा बघा समोर दिसतोय तो कुंभार, याची गाडी आहे. हा आहे युवराज आणि हा आहे यशवंत कुंभार.
जरा ही पण झाली की जरा माझी पण जरा पाणी मार.
<laughs> तर आम्ही थांबलोय, आमचा ॲडव्हान्स नाही आलाय तोपर्यंत गाडी वगैरे ग्लास वगैरे क्लीन करून घेतोय, ॲडव्हान्सची वाट बघतोय. तिघांचा ॲडव्हान्स नाही आला, ॲडव्हान्स आला की डिझेल टाकणार आणि इथून मग रात्रभर आमचा प्रवास करणार आहे. तर काय म्हणतो तुझा मनोगत व्यक्त कर तुझा काय.
अरे मनोगत काय बोलणार आहे, दहा लाखाची गाडी घेऊन त्याच्या लोकांकडे पैशांसाठी आम्ही भीक मागतोय, रस्त्यावरती जगतोय आम्ही. हा, स्वतःची गाडी घेऊन त्याच्या स्वतःच पैशांसाठी भिकाऱ्यासारखे ते रस्त्यात उभे राहतोय.
हां,
लाज वाटली पाहिजे यार आपल्याला ड्रायव्हर लोकांना पण.
अशी आहे कंडिशन ड्रायव्हर लोकांची, म्हणजे गाडीवाल्यांची.
साडेसहा हजार रुपयासाठी आम्हाला दोन दोन तीन तीन तास थांबावं लागतंय. कधी कधी तर तुम्हाला सांगतो आम्हाला खिशातले पैसे टाकून आम्हाला जावं लागतंय. नंतर माल पोचला तरी कधी कधी ऍडव्हान्स येत नाही. काय करायचं त्यांना?
मुंबईतनं माल भरला ना, गाडी खाली झाली तरी दोन दोन तीन तीन दिवस पैसे येत नाहीत आमचे. ॲडव्हान्स आला आपला सगळ्यांचा.
ऍडव्हान्स आली, आम्ही आता इथनं निघतोय. तर तुम्हाला तर रस्त्यातल्या सगळ्या गमती आम्ही सांगू, गमती जमती.
होय हो, आता पूर्ण रात्रीच्या जर्नीत ना सोबत असणारे तो युवराज, आम्ही तिघेही एकत्र गाडी चालणार आहे.
तसंही आता काय एकाला तिघे जण आहोत.
आता साडेसात वाजले, डिझेल टाकूया आणि प्रवास करूया.
Okay boss.
<laughs> चला, वाटेत आम्हाला टाइमपास आहे बऱ्यापैकी. तो का युवराजने गाडी काढली, ही माझी गाडी. चला पटापट डिझेल टाकूया आणि निघूया. चला निघूया. युवराज निघाला आहे बघा. Two nine seven four M H zero सात ही आहे युवराजची गाडी. तिन्ही गाड्या मागे पुढे मागे पुढे आता चालत राहणार. फास्टॅगचं रिचार्ज मारलंय आता मी. बरोबर पावणे आठ वाजले आणि मी कोल्हापुरातनं आता निघालोय. सगळ्यात पहिला जो टोल भेटतो तो किणी. आता आम्ही किणीच्या टोलवर पोहोचलोय. आहे किणी टोल नाका. हा थांबलाय कशाला? नाही, लेफ्ट साईडला घेतोय. मी याच्या मागेच थांबतो. किणी टोल नो बॅलन्स बॅलन्स. चला किणी टोल वरून निघालो. युवराज आणि तो कुंभार मागे थांबलाय. युवराजचा फास्टॅगचं रिचार्ज मारायचं राहिलेलं आहे, ते बसलं नाही की काय माहीत नाही, तो थांबलाय, त्यामुळे येणार मागं पाठोपाठ तो. याने बघा लोड काय भरलाय तो, मस्त लोड भरतात. थोडासा एका साईडला कलंडलाय या समोरच्या गाडीचा लोड. एवढा लोड भरून चालतात हे लोक, बाप रे, कमाल आहे कमाल. रिस्की ड्रायव्हिंग करतात सगळे. हेवी ड्रायव्हर याला म्हणतात, हेवी ड्रायव्हर.
कराडमध्ये पोहोचलो आणि आता हे थोडंसं ट्रॅफिक लागलंय कराडमध्ये. हे बघा, हे ब्रिज झालंय नवीन, कधी सुरू होणार काय माहीत नाही, पण मस्त ब्रिज झालंय. हे ब्रिज सुरू केलं की हे असं ट्रॅफिक लागणार नाही. कधी सुरू करतात काय माहीत. ह्या बँगलोर पुणा हायवेचं ना बऱ्यापैकी काम सुरू आहे, म्हणजे रुंदीकरणाचं काम सुरू आहे. जे ब्रिज वगैरे आहेत, जे डायव्हर्जन आहेत, सगळं म्हणजे मस्त काम करतायत आणि दोन तीन वर्षात पूर्ण होईल. हे कराडमध्ये आता हे एक दीड वर्ष झाला काम सुरू आहे, त्यामुळे ट्रॅफिक हे असतंच इथे कायम. आणेवाडी आणेवाडी टोलवर पोहोचलोय. बरोबर संध्या रात्रीचे दहा वाजून चाळीस मिनिटं झाले आणि आणेवाडी टोल क्रॉस केला आम्ही. अजून जेवलो नाहीये. तर जेवणासाठी ना आम्ही पुढे खंबाटकी घाट काढून पुढे थांबायचा विचार केलाय. ते दोघे मागे आहेत आणि कुंभार ते दोघे मागून येत आहेत. एक दहा दहा एक किलो माझ्या. तर मी पुढे जाऊन धाब्यावर थांबणार आहे. खंबा तो युवराज बोलला की खंबाटकी काढून तो सहारा धाबा आहे तिथे जाऊन थांबूया जेवणासाठी. तर तिथे मी थांबणार आहे, त्यांची वाट बघणार आणि नंतर जेवण करून मग पुढचा प्रवास करणार. चला डायरेक्ट आता त्या धाब्यावर थांबूया. खंबाटकी घाट क्रॉस करून आता इथे धाब्यावर गाडी थांबवली आहे. हा इकडे गाडी लावायला सांगतोय. साडे अकरा वाजले, साडे अकरा. भूक प्रचंड लागली आणि बरोबर ना आम्ही जवळजवळ एकशे साठ किलोमीटर तिथे कुठचा तो कामाक्षी पंपावरून निघालो, तिथून इथपर्यंत कंटिन्यू गाडी चालवली. पावणे आठला काहीतरी निघालेलो, आता साडे अकरा वाजले. तर भूक लागली आहे भरपूर, जेवलो नाही. अजून थोडं पुढे, अजून थोडं पुढे असं करत करत इथे आता खंबाटकी घाटाच्या पायथ्याशी होत, म्हणजे घाट उतरलो आणि थांबलोय. आणि ते लोक अजून एक दहा बारा किलोमीटर मागे आहेत, तर त्यांची वाट बघतो. ते आले की मग जेवायला जाऊया. चला वाट वाट बघतोय कधी येतोय काय माहिती. बोगद्यात पोचलो म्हणून सांगितलं मला त्याने.
वाट बघतोय. हा बघा, हायवेच्या बाजूलाच हा धाबा आहे. बरेच ट्रक ड्रायव्हर, सगळे टेम्पोवाले इथे थांबतात. खंबाटकी काढल्या काढल्या. नाव तर गेलं याचं, सहारा अगोदर ना काय आहे काय माहिती, सागर की सहारा असं काहीतरी आहे ना. आला बाबा फायनली. हा एक आला, याच्या मागून तो युवराज यायचा बाकी राहिलाय. भूक लागली आहे, भूक. शिट यार, भरपूर भूक लागली. काय म्हणतो बघूया, शिव्या देणार मला.
काय म्हणत,
काय तर बोल आता, गाडी एवढी घालूची ते घालून टाक.
काय बोलतोय आई शपथ.
साडे अकरा वाजून गेले.
साडे अकरा काय तिकडे तो आता हे केलंय ना, आता नाही म्हटलं तरी नॉन स्टॉप पावणे दोनशे किलोमीटर घेऊन येईल तू.
ते मी नाही घेऊन येऊ का?
हा
आम्ही सगळेजण इलो आमच्या आमच्या खाजी. जेवूया चला, तो युवराज येतोय आता, जेवूया, भूक भरपूर लाग.
पावणे दोनशे किलोमीटर घेऊन आला इथपर्यंत.
ए मी नाही आणलं.
आता जेवूया नंतर जेवूया, आता जेवूया नंतर जेवूया.
चल जेवूया जेवूया, चल भूक लागली.
चल चल
अंडा मसाला ऑर्डर केलाय, चार रोटी. युवराज आल्यानंतर अजून काय ते ऑर्डर करणार. राईस खाऊया.
देखो.
हो, झोपतो आम्ही पुढे जाऊन.
अरे खाऊया दादा, कांदा नको ना, कांदा घेऊन जावा.
असं दे, असं दे, असं दे.
जेवला का तू? किती वाजता? दोन वाजता जेवणार आहे. लोकांना वाढता आणि तुम्हीच जेवत नाही, मजा आहे तुमची. अरे वा,
हा, मध्ये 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 खायत असतात रे.
हा बीच बीच में खाते हो. हा, अच्छा है.
आला आला युवराज आला.
देवा
दुसरा माणूस आला, युवराज आला, युवराज.
मोराची पाका येईल, मोराची पाका.
आम्ही सुरुवात केली हा जेवू.
तर फायनली तुझ्यासाठी एक अंड ठेवलंय, त्या नालायकाने दोनही खाल्ली.
हे नाही, आणि आणि एक ऑर्डर करूया
घे बरे यार, सुरुवात कर, एक रोटी घे, सुरुवात कर, मागवूया.
या. आणि एक अंडा मसाला, अंडा मसाला खातो मग.
अरे खाता नाही का, सगळा खाता तो.
हा आणि आणि एक सांगतो.
सुरुवात कर चालेल.
हम्म, जेवून घेतो पटापट, मग नि मग निघूया.
थंडी लागता रे, त्या का थंडी लागता?
थंडी आता. अजून एक अंडा मसाला, अंडा मसालाच सांगूया मग.
थोडा तिखा कम कर मेरे भाई. हा अरे एवढा तिखट केलं आई शपथ, आमका एवढा तिखट खाऊची आणि टिकाऊ खाऊची सवय नाही रे बाबा.
तिखट तिखट बनवलंय त्यांनी अंडा मसाला, जाम तिखट आहे. पाणी हॉटेल. हा हा, अर्धी.
अर्धे
जेवण बरं होतं ना? खरंच चांगलं होतं जेवण. अंडा मसाला एक नंबर होतं, फक्त तिखट बनवलेलं त्यांनी. मस्तपैकी जेवण झालं. आता बारा वाजून सव्वा बारा वाजले. आता इथून कंटिन्यू कांदिवली, वाटेत झोप आली तर झोपणार फक्त. युवराज आमचा थोडा शांत आहे, वेंगुर्ल्यातला ना माहिती आहे शांत आहे की कसं आहे ते. आणि हा आमचा भारी माणूस आहे हा. हा का हा आमचा.
हा अंडा मसाला जा खालय ना तर तिखट लागला, त्या मालकाकडसून थोडीशी खडी साखर घेतलंय, भरपूर गावला.
अरे बापरे, इतके मॅड मॅड बीड झालं का ह्या काय तर बघा, बघूया बघूया.
अरे असा नाही, घे तू, फुक्याचा गावला का भरपूर खाऊ आहे, घे तू.
हे माका देऊ नको, मी भागीक नाही इधर.
अरे घे रे, साडेचारशे रुपये बिल दिला त्याचा, तर मध्ये घेऊ काय?
नाही मी एवढी नाही खाणार इधर. अरे नको इधर, नाही रे मी बस झाली, मी साखर खाणार नाही, इतकी साखर खाणार नाही तर.
अरे खा रे, आई शपथ, खडी साखर. अरे डायबिटीज वाढतो.
होय तर. चला चला निघूया ना.
हम्म हो.
मस्त जेवण झाले, चला निघतो आम्ही, बाय. चला निघूया, बाहेर पडतायत सगळे. चला तर आपला पुढचा प्रवास सुरू. रात्र आपलीच आहे. बरोबर एक वाजलाय रात्रीचा आणि आम्ही खेड शिवापूरच्या टोलवर पोहोचलोय. पुणे एकोणीस किलोमीटर पुण्यात आता पोहोचणार आपण. बघा लेफ्ट साईडला जो रस्ता जातो ना तो पुणे मुंबई एक्सप्रेस वे, आपण सरळ जाणार आहोत. कोहिनूर एक्सप्रेस फायनली दिसला हा बघा बरोबर. मी पुण्यात आता देहू रोडला लागणार आहे, लेफ्ट घेणार आणि कुंभाराची गाडी दिसली. आपण सरळ जाऊन ना देहू रोडला देहू रोडला हा रोड भेटतो आणि तिथून लेफ्ट घेणार आहोत. लेफ्ट घेऊन सरळ मग कामशेत, लोणावळा, खंडाळा, त्याच्यानंतर खोपोली असं करत डायरेक्ट ह्याच्यात पनवेलला पोहोचणार. आता वाजले दोन, दोनला एक दोन मिनटं राहिले, दोन वाज एक वाजून सत्तावन्न मिनटं, तीन मिनटं राहिली. मुंबई एकशे बत्तीस, पनवेल एटी नाईन किलो. अरे बापरे, हे बघा, हे याने काय भरलंय बघा. बाबा बाबा काय हे, हा टायर कसे भरलेत बघा. देहू रोड इथून राईट साईडला भोसरी, निगडी, हा राईट साईडला तिकडे रोड जातो आणि हा आपण लेफ्ट लोणावळा आणि मग पुढे मुंबई. चला आपल्या रोडला लागलो आपण.
लोणावळा, खंडाळा, कोल्हापूरचा पन्हाळा, बँगलोर, गोवा आणि काश्मीरला. तर मित्रांनो लोणावळा, लोणावळ्यात पोहोचलो. खंडाळा, खंडाळ्यात पोहोचलो. खंडाळा बोटिंग सुरू आहे इकडे. थांबलाय की काय? हा बघा थांबलाय सुसू करायला. जेवल्यानंतर युवराजने ना गाडी सोडून घातलेली, मला दिसतच नव्हता. आणि आता खंडाळ्यात बरोबर घाटात भेटला. बघा उतारावर हळूहळू चाललाय. आणि तो आमचा काय तो कोहिनूर एक्सप्रेस, तो माझ्या मागून चालतोय, सुसू करायला थांबलेला मागे. खंडाळा घाट मस्त हळूहळू सगळ्या गाड्या उतरतायत बघा. खंडाळा घाट उतरला ना की इथे राईटला राईट घ्यावा लागतो. हा रोड बंद आहे. बंद म्हणजे आपल्या टेम्पो वगैरेसाठी अलाउड नाही आहे, छोट्या कार वगैरे जातात. एक्सप्रेस वेला गाडी टाकावी लागते. एक्सप्रेस वे त्या साईडला मुंबईतून पुण्याला यायला ट्राफिक, भरपूर ट्राफिक असतं, कायमच इथे ट्राफिक असतं या घाटात. आता आपली गाडी एक्सप्रेस वेला लागली. पुढे एक बोगदा भेटेल आपल्याला, तो बोगदा काढला की आपल्याला खोपोलीला राईट घ्यावा लागेल. तिकडनं ना मुंबईतून पुण्याला यायला कायमच ट्राफिक असतं. हे हे बघा राईट साईडला जे ट्राफिक दिसतंय ना ते कायमचंच आहे, ते नवीन नाहीये. आपल्या तिन्ही गाड्या मागे पुढे चालल्या आहेत लागोपाठ. बरोबर रात्रीचे तीन वाजले आणि आपला प्रवास एक्सप्रेस वेने सुरू आहे. आता आपण खोपोलीत राईट घेणार आहोत. खोपोलीत बघा हा बोगदा काढला ना की लगेच आपल्याला पुढे खोपोलीसाठी राईट भेटेल, तिथून राईट घेणार आपण. आपण आता खोपोली रोडला लागलो. लेफ्ट साईडला दिसतोय तो मुंबई, म्हणजे तो परत एक्सप्रेस वेला लागणार आपला जुना. अरे खोपोली, खोपोलीत पोहोचलो ना. खोपोली वगैरे काढून आता पनवेलच्या जवळ आहे, चहा पिण्यासाठी थांबलोय.
हाय.
चहा पिऊया मग. चहा.
चहा पिऊ घ्या आमच्या बरोबर. खंय थांबलो आम्ही? खोपोली. खोपोलीच आहे
चौक चौक.
चौक,
चौक आहे, चौक.
चौक आहे, तुला नावच चौक आहे.
चौक नावच चौक,
खालापूर मध्ये चौक.
खालापूर चौक. चौकच्या इथे पोहोचलोय, चहा पितोय. साडेतीन वाजता, साडेतीन वाजले मा
हा, तीन पस्तीस झाले.
बरोबर तीन पस्तीस ला इथे पोहोचलो. अजून दीड तास, एक दीड तासात आम्ही कांदिवली. हा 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 जॅकेट जॅकेट आणायला विसरलो, थंडी आहे बऱ्यापैकी. जॅकेट खरंच विसरलोय मी.
विमल काय का?
<laughs> विमल खाणार का विचारतोय. विमल वगैरे खात नाही आपण. चल जाऊया, चल. <laughs> विमल वगैरे नाही खात आपण. चला जाऊया. भरपूर थंडी आहे, भरपूर. अजून ना इथून बावीस ते तेवीस किलोमीटर, हा तेवीस किलोमीटर पनवेल आहे. त्याच्यानंतर त्याच्या पुढे म्हणजे जवळजवळ इथे चार जर वाजले ना तर तिथून पुढे चार पाच साडे दीड तास, हा साडेपाच पर्यंत बरोबर कांदिवली कंपनीच्या दारात टच करणार आहे गाडी. हा जुना पुणा मुंबई हायवे आहे ना, खरंच मस्त आहे. डांबरी रस्ता आहे आणि मस्त गाडी चालते आपली. पुणे मुंबई हायवेचा शेवटचा टोल शेडुंग, शेडुंग टोलवर पोहोचलोय आणि फक्त सत्तेचाळीस रुपये टोल आहे. ए बाबा कट कर, असं रे काय. सकाळचे साडेचार वाजले आणि प्रवास बघा किती मस्त सुंदर प्रवास होतोय. एक पण गाडी नाही, समोर आपली कोहिनूर एक्सप्रेस चालली आहे आणि मस्त प्रवास, शांत निवांत थंडगार प्रवास. अजिबात ट्राफिक नाही, काय नाही काय नाही. म्हणून रात्रीची गाडी चालवायची. रात्रीची गाडी चालवण्याचा जो आनंद आहे ना तो हाच आहे. फक्त एकच प्रॉब्लेम रात्रीचा की झोप येते, नाहीतर रात्रीचा जो प्रवास होतो ना तसा दिवसाचा नाही होत प्रवास. मस्त प्रवास होतो बघा, निवांत.
बरोबर पाच वाजून सत्तावीस मिनिटं झाली आणि आम्ही कांदिवलीला पोहोचलोय. पुढे महिंद्राचा गेट आहे लेफ्ट साईडला. इथे काहीतरी प्रोग्राम आहे वाटतं, लाइटिंग वगैरे मस्त केली आहे. काय काय माहिती, श्री साई काहीतरी प्रोग्राम आहे. आपल्या पुढे चालली आहे ती कोहिनूर, कोहिनूर एक्सप्रेस. आणि आमचा युवराज कुठे राहिला काय माहिती. आम्ही दोघे तर बरोबर आता पाच वाजून अठ्ठावीस मिनिटं झाली. पाच वाजून अठ्ठावीस मिनिटांनी हा बघा आपला महिंद्राचा गेट, पोचलो आम्ही. हा तर महिंद्रात फायनली पोचलो. गेट पास पण केला, गेट पास वगैरे झाला आहे. हा बघा आपला कुंभार माझ्या बाजूला गाडी लावली आहे, त्याच्या बाजूला युवराजने लावली आहे. आणि आता पावणे सहा वाजले, जवळजवळ पावणे सहा सहा वाजले. आता झोपतो जरा. ते आठ वाजता त्यांची माताडी येणार, त्याच्यानंतर गाडी खाली होईल बोलले. झोपतो. पूर्ण रात्रभर गाडी चालवली आहे. स रात्री किती संध्याकाळी साडेसात वाजता काहीतरी निघालेलो तिथून, पावणे आठला. आता सहा वाजता साडेपाच साडेपाचला पोचलो. आता परत आतमध्ये पेपर वगैरे घेऊन गेलो, त्यांना दाखवले, तर ते बोलले आता नाही, शिफ्ट चेंज झाली, आठ नंतर खाली होईल बोलले. बघूया आता कधी खाली होते ती. झोपतो आता. Good night, bye bye. Good morning. Good morning म्हणजे आता बराच वेळ झाला. सकाळी नऊ वाजता आम्हाला त्या सिक्युरिटीने उठून घातलं. हे बघा, ही युवराजची गाडी आहे, ती कुंभाराची गाडी. उठून घातलं. त्याच्यामध्ये ते दोघे जण येऊन गेले, कारण माझी गाडी होती तिकडे आणि माझ्या पाठीमागे दोन गाड्या होत्या, त्यांनी उठवलं. त्यामुळे झोप काय व्यवस्थित झाली नाही. तर आता वाजले दहा. मी वॉशरूमला वगैरे जाऊन आलो, ब्रश केला. आता तर बाहेर जाऊन नाश्ता करणार. आतमध्ये पेपर वगैरे दाखवून आलो. तर कधी खाली होणार काय विचारलं तर ते जो खाली करणार आहे ना तो बोलला दुपारी तीन नंतर. तरी पण मी प्रयत्न करतो खाली करायचा, पण तीन नंतरच होईल असं बोलला तो मला. तर हे महिंद्राचं मागच्या वेळी मी भाडं भरून आलेलो त्यावेळीचं माहिती आहे, तीन दिवसांनी गाडी खाली झालेली. त्यामुळे ह्यांचं हे रोजचंच आहे, त्यामुळे तुम्ही काही घेऊन बसू नका. तर आजचा हा प्रवास मी इथेच संपवतो. तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन व्हिडिओ मी असेच घेऊन येत राहील, तर पहिल्या आधी सबस्क्राईब करा. तर कसा वाटला नक्की कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आमचा दिवस इथेच जाणार आहे, गाडीत झोपून उठून आता बाहेर जाऊन नाश्ता करणार आणि काय ऑप्शन काय नाही आहे, बसून राहायचं आहे इथे, अजून काही करू शकत नाही.
तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही व्हिडिओ बघा. बाय. गाडी काही खाली होत नाही. आणि हा बघा कुंभार इथे झोपलाय, गाड एकदम झोपलाय. पूर्ण नाईट मारून आल्यामुळे ना ड्रायव्हर लोकांची काय अवस्था बघा, म्हणजे अशी झोप लागते काय विचारू नका. नाश्ता करायला आलो मित्रांनो.
जिलेबी.
मेंदू वडा घेतलाय, मेंदू वडा.